चाललोय सासूरवाडीला राजूर मार्गे. इकडं रस्त्याच्या पाठीमागे भरपूर करवंदाची झाडं दिसतात यार ना. कुठंतरी ना करवंदा खायला थांबतो आता. थांबलो इकडं करवंदा खायला. बरीच काळी काळी करवंदा आहे. बरेच मोठमोठाले. आज परत एकदा आलो करवंदा खुडायला. पाऊस पडून गेलाय. चालतो सासूरवाडीला. तर म्हटलं पाहू करवंदा हाया का संपल्या. अजून बरीच करवंदा आहे. आता पाऊस पडून गेल्यामुळे ना बराच रस उतरलाय करवंदांना. भरपूर गोड लागतं. तर वर चढलो करवंदीवर. काटायला मोठमोठाला. भरपूर गोड आहे आताची करवंदा. पहिले करवंदा एवढी नव्हती गोड. रस उतरलाय भरपूर. पोरा हाय रे, गोड लागता ना आताची? रस आहे भरपूर आहे ना? हे इकडे लय भारी भारी दिसता करवंदा. हात पुरतो का नाही, कस तरी वडून काढ तू. पुरतो का नाही हात? हाय लय लांब राहिला. या इकडे पाहा ना, नुसती काळी काळ्या, मोठी मोठी करवंदा डायरेक्ट. या तर मगाच्या पेक्षा भरपूर गोडा. या लांबकुळ्या मगाचे ना गोल करवंदा होती. हे झाडावर करवंद गेले. नुसती करवंदाचा ह्या बा. एवढं वर आहे, त्याच्यामुळे ती करवंदा राहिल्या. डायरेक्ट वर झाडावर गेले ना ती. नुसती करवंदाचा. फक्त करवंदा उरल्या त्याला. पाना कमी न करवंदा जादा आहे. त्याला पाणी पडायला लागलंय. आता पळायला लागत कुठेतरी निवारायला. मंडळीन पोर ते तिकडं वाट पाहू राहिल्यासारखे आवाज देता, पप्पा चाल लवकर, पाऊस आलाय. ढळायला लागत. इकडं लपायला काय नाही, पाऊसही चालू झालाय थोडा थोडा. किती येतो आणि किती नाही. पोरा आवाज देत, पप्पा चाल लवकर, पाणी आलंय. हळूहळू उतर रे, काटा भरतील. तर मित्रांनो, आज आहे ना भरपूर व्हिडिओ काढायला वेळही नाही तेवढा, पाऊसही आलाय. जातो आता कुठंतरी निवारायला पळतो. समोर मोकार पाऊस वाजायला लागलाय पटापट. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.